शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर कांदा मार्केट कांदा लिलाव लाईव्ह कांदा लिलाव गुरुवार दिनांक 15/5/2025. कांदा बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याच्या आवकेचा आढावा घेतला तर कांद्याची आवक मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळाले. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच, मार्केट पूर्णपणे मोकळे झालेले आहे, आवकच नाही आहे मार्केटमध्ये. बाजारभावाचा आढावा घेतला तर बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभाव समजतील.
चला किती रे? 18 आहे बघा, 18. चला 100, 18, 118, 19, 20, 21, 22, 25, 26, 27, 28, 29, 30, 30, 31, 32, 33, 34, 134, 35, 36, 37, 38, 39, 139, 139 रुपये, 139 रुपये मुकेश.
मामीचा नंबर दे रे. मामीला म्हणायचं दोन दोन फ्लॅट असून मोकळा फ्लॅट काय लागत आहे?
वा काप खाली काप, घे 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 चल. 25 जेव्हा 25 पगरे माऊली पुढे काढा काढा, एखादा असेल लय झालं ते. चला 100, 5, 10, 15, 20, 20, 21, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30 रुपये, 130 रुपये, 130 रुपये आर मार्क कर.
ठेवणी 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 काय मार्केटला ठेवणी
घे ना कापून. कप खाली कप.
आपल्याला कळून जाईल. मोठं आहे का वक्कल?
हा
हे किती आहे?
73 आहे बघा, 73.
कापा अजून एखादी कापा.
बर ये इकडे काप, हिला घे, इसको घे,
आई नावा
हिला इकडे घे.
बाजू घे,
73 निघाली कापा येऊ.
तिला खालची कापा एक बाज झाली.
ती त्याच्या खालची दोन्ही कापा.
घे चल.
आपण वाजू.
हा घेणार वाला बरं, घेणार बोला पटापट. बघा चला 100, 5, 10, 11, 12, 15, 20.
एवढी एक कापा.
ए हिला काप, ही कापायची का?
एवढी कापा ना, एवढी ही दोन कापा
हा ती पलीकडची.
ठेव आता आहे का? बरं ही काप चल.
लय फास्ट नका घेऊ, मला कस तरी होते.
बर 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 दमाव घेऊ. चालत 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 जाऊ रे, चालत जाऊ, पळण्यापेक्षा चालत जाऊ.
हळूहळू घ्या.
काय लय लांब तोट आहे, बाकी प्रॉब्लेम नाही माऊली शेत काही.
हा चालतंय, 20 ला पक्का आहे, चला.
हा ए थोडा उजेड थोडा बरं असा थोडा थोडा उजेड बघा आता चमकत आहे का?
चालेल. हो, इकडे हो, इकडे बघा.
हा चला 120, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 130 रुपये, 130 रुपये अर्धा अर्ध कर रे.
25 करा चला एपीसी.
चला 60, 70, 80, 80, 81, 82, 85, 86, 90, 91, 92, 95, 96, 97, तेवढे काढ. 97, 98, 99, 100, 100. ए पिशे का पिशे किती? 2900. तिकडे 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 बरं आहे का बघा. चला 100, 1, 2, 3, 4, 5, 105 रुपये, 105 रुपये आर मार्ग कर. म्हणतो शेठ बघा जाड घ्या
एक नंबर, एक नंबर आहे.
सर्व
फोन करतो फोन.
हन पटापट
बालाजी शेठ, ते ना 100 आहे ना, 30 रुपये मांडा मला.
बोला. हा चला 111, 130, 31, 32, 33, 34, 35, 36, 36, 37, 38, 39, 40, 41, 141 रुपये नंदुकर.
बरं 25 मांडा.